तोंडाला चव नाही आहे तर मग बनवूयात झटपट अशी झणझणीत आंबाड्याची चटणी. त्यासाठी इथं आंबाड्याची भाजी घेतलेली आहे. पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि चाळणमध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे यातलं सगळं पाणी जे आहे ते निघून जाईल. आता इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आपण ambadichi chatney जी आहे ती चणचणीत करणार आहोत, त्यामुळे मिरच्या ज्या आहेत ते मी जास्तच घेतलेल्या आहेत. इथे तुम्ही कमी जास्तही करू शकता. मिरच्याही छानशा भाजल्या गेल्या आहेत. आणि इथे खलबत्त्यामध्ये आपण एक चमचा जिरं घेतलेला आहे. जिरं आपण आधी छानसं पूड करून घ्यायची आहे, बारीक वाटून घ्यायची आहे. आणि ज्या मिरच्या आपण भाजून घेतलेल्या होत्या त्या मिरच्याही टाकायच्या आहेत आणि सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत त्याही याच्यामध्ये टाकून कुटून घ्यायच्या आहेत. दुसरीकडे आंबाड्याची भाजी आपण तव्यावर छानशी भाजून घेणार आहोत, म्हणजे याचा कच्चेपणा जो आहे तो निघून जाईल. थोडंसं तेल टाकून घेऊ म्हणजे याची चव जास्त वाढते. भाजलेला आंबाडा हिरव्या मिरच्याच्या पेस्टमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित कुटून घ्यायचा आहे आणि तयार आहे आपली आंबाड्याची झणझणीत चटणी.